केवढा जुना दुकान हा बघा. हा असा बघूक पण नाही का भेटायचा.
तुला आता वाचलं काय ते सांग. मग कसं सांगता आवळा घेतलाय म्हणून.
सगळी पानाची दुकानं. इथे पण असा, इथे पण असा. हे बघा, इथे काका पान घेऊन बसले.
सबस्क्रायबर.
व्हिडिओ बघत नक्की बघत हो दे खर्च. काय म्हणतास माऊली? तर आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये तुमचा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत असा. तुमका तर माहितीच आहे की आपण एक बाजारपेठेची सिरीज चालू केलं आणि त्या सिरीजमध्ये मी 2-3 व्हिडिओ अपलोड केले. म्हणजे कनेडीचो केलंय, कणकवलीचो केलंय आणि फोंड्याचो केलंय. आणि आज आपण अशा ठिकाणी जाणार असाव जय कोणाची डाळ शिजत नाही. म्हणजे ओळखलं असत तुम्ही थंबनेल वगैरे बघून. आणि आता सांगितल्यानंतर पण तुमका समजलं असत की आपण कुडाळ बाजारपेठ बघू जातो. आणि असं म्हटलं की कुडाळ बाजारपेठ खूप जुनी असा आणि बघण्यासारखी पण असा. आणि तिकडे पान बाजार म्हणून असा, तिकडे पानाचो बाजार वगैरे खूप मोठं असतं, म्हणजे पाना वगैरे खूप मिळतात. तर असो काहीसो व्हिडिओ असा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडलो तर नक्कीच लाईक करा. तर मित्रांनो, आता आपण येलो पहिल्या म्हणजे कुडाळ बसस्थानक. इकडे गाडी इकडे पार्क केलंय आणि इथून पहिला आधी कुडाळ बस स्टँड बघूया. इथे बघा I love Kudal, म्हणजे तो तिकडून बघायला तर I love Kudal दिसतला, इकडून बघायला तर जर थोडा वेगळा दिसतला, उलटा दिसतला. आणि हे बघा कुडाळ बसस्थानक छान. इथून ही पूर्ण ST साठी असं आहे. आणि ह्याच्या आधी पण मी इकडे इलेलं आहे. आज बुधवारचं बाजारपेठ असल्यामुळे इकडे गर्दी आहे. मालवण, कवठी, दुतोंडे, किल्ले निवती, परुळे, भोगवे, आचरा, मसुरे. चला बाजारपेठ बघूया आता. I love Kudal. बस स्टँडच्या बाजूक इकडे हे बाळकृष्ण कोल्ड्रिंक म्हणून असा, आमच्या कणकवलीमध्ये पण असा आणि कुडाळमध्ये पण असा. आणि असा म्हणतात ह्या खूप जुना, गरम झाला काहीतरी थंड बघता इथे मिळता काय. काका मेन्यू कार्ड देवा, मेन्यू कार्ड इथे काय काय आईस्क्रीम वगैरे काहीतरी मागवते. तर मित्रांनो मँगो आईस्क्रीम मागवलंय आणि आईस्क्रीम का घेवा. जीव जरा थंड करून घेते आणि नंतर मग बाजारपेठ बघू जाऊया. या. तर मित्रांनो आईस्क्रीम वगैरे खाऊन झाला, खूप छान होता. आणि तिकडून आपण आता इकडे येलो आणि इकडे ही सगळी भाजी दुकानं असत. जी आपली कोल्हापूरवरनं भाजी येताना ती बरोबर नक्षत्राचा टॉवर असताना त्याच्या इथे आणि बस स्टँडच्या पुढे इथे, तिथून डायरेक्ट सगळी भाजी दुकानात. किलो मला असं वाटतं ही भाजी किलोवर भेटत असतली, कारण वाटे वगैरे लावलेले काही दिसत नाहीत, सगळी किलोवर भाजी. इथे बरेच रील्स वगैरे बनवलेले आहेत इकडे ओमकार पालवे वगैरे, आणि त्याच्यामुळे हा टॉवर मागा माहिती. तर टॉवरला काहीतरी मधाचा पोळा इला वाटतंय बघा.
आजके फक्त चाळावता नाही. मी तर बाजारपेठमध्ये पहिल्यांदाच येतोय, त्याच्या आधी कधी इलय नाही आणि इकडे येऊचो काय विषयच नाही ना, आमची कणकवलीची बाजारपेठ असल्यामुळे. इकडे पण सगळे किलोवरच भाजी आहे, पुढे वाट्यावर असतली. तर मित्रांनो, तो असा जिजामाता चौक आणि हे आपले राजमाता जिजाऊ यांका मानाचो मुजरो. आणि ह्यो इथे सगळं बाजार भरता. हे बघा, इकडे एक काकी बसली आहे, बघूया आंबे वगैरे आज. काकी आंबे कसे?
हे 400 रुपये, 350.
हे 400 का 350 देतलास?
हे 400.
हे 400 रुपये. हां हां हां, चांगलं.
घेऊ काय?
नाही नाही, व्हिडिओ बनवतोय.
हे 300.
तुम्ही खायले निवतीवर नाही इला?
किल्ले नाही.
हां हां, तुमचे स्वतःचे आंबे?
कलमा घेतो.
हां हां हां. आणि शेंगे कसे?
शेंगे 20 रुपयाचे 4.
20चे 4. हां हां. तर मित्रांनो, इकडे पण दोन काकी बसले आहेत आंबे घेऊन आणि त्यांका पण आपण विचारूया. काकी आंबे कसे?
आम्ही 450.
450.
400.
हां हां. आणि जाम
जामची
20 रुपये वाटो. या तुम्ही सगळा पिकवलेला? होय होय. तुम्ही खायली सरबोळे खैला या?
सोनवडा सरबळ.
हा सोनवडा. हां हां, तुम्ही पण सोनवड्याची मग व्हायलीच.
आम्ही अरे
हां,
कुठं
कुठ ही खैली?
पावती.
पावशीसाठी. मग दर बुधवारी येतास? हां हां. ते सगळ्या बाजारपेठे करतास की हीच? होय ना, चालत चला. बाकी आंबे कसे?
आंबे कसे होय?
विचारू की लय गे.
सबस्क्रायबर.
व्हिडिओ बघत?
होय.
नक्की बघत?
होय.
माझ्या चॅनलचं नाव काय सांग?
विसरले पण एकदा बघितलेले.
होय ना, तुझं नाव काय?
माझं नाव दुर्वेश.
दुर्वेश जयेश कुवळेकर.
हा.
हां,
तुम्ही घ्यायचे?
मी सांगवायचो.
सांगा.
होय.
मी मुंबईचो.
हो, कुठं?
मुंबई.
मुंबईचो.
मुलुंडमध्ये.
हां, इथलोच.
हा, इकडे आलोय जरा.
हां, अभ्यास करता की नाही? होय ना. किती इथं?
चौथी.
चौथीत. हां हां, चल.
परत एकदा नाव सांगा.
होय,
चॅनल.
कोण हो?
Sindhudurg darshan AJ.
Sindhudurg Darshan AJ.
Darshan AJ. AJ. होय, चल. होय होय. चिचेचा आंबाटपणा. बाकी कसा आहे 50 आक?
होय.
बरा.
घेताला तुम्ही?
30 रुपये.
होतो येईल पण.
यावशी व्हिडिओ बनवतोय. हयली तू हयलीच. चिकू पण हत, गावठी वांगी पण हत. म्हणजे मित्रांनो बघा, या चौकाकडनं ह्यो बाजार सुरू झालो असा. हे सगळे व्यापारी इथे आहेत आणि पुढेपर्यंत असत. आणि त्या काकीक मी विचारलेलं आहे की कुठपर्यंत असा, तर ती बोलता की पोलीस स्टेशनपर्यंत ही लाईन असा. बघूया आता मित्रांनो, इकडे हो गेट असा ना, या गेटच्या आतमध्ये रविवारी गावठी बाजार भरता आणि फक्त तो रविवारचो असतो. आपण एक दिवस नक्की येऊया इकडे. हे बघा, आतमध्ये दुकाना वगैरे असतात आतमध्ये. ते फक्त रविवारी आणि त्यात गावठी लिंबा. लिंबाचो सीझन आता. 50 अक्काय आणि 100 अक्काय. कांदे इकडे पण लिंबा. लिंबा नेऊन ठेवू वही 1 किलो. माका वाटतं पेंड टाकी काय, पण दगडच. इकडे आंबे.
हो पण सांगता का बाबा, आवळ्या घेतलं तुम्हाला कधी आवळ्या घातलास कधी? हो चुकान तर आवळा घातलास तू माका घातलं काय ते सांग.
हौशी
मग कसं सांगता आवळा घेतलाय म्हणून? माझ्या त्या वालीकडेच गेलं तर आवळ्याचा सांगता माका.
हौशी आंबे कसे?
माझं व्यवहार बरो, व्यवहार बरो.
चिकू पण असत,
किती होय? किती 80 दे, 100.
केळी हत आणि आंबे हत.
आंबे किती घालू?
हौशी काय बरी ह?
होय रे बाबा, आंबे घेऊन जा माझे भारी आंबे.
म्हणजे माझी कलम होत
तुझी कलमा हो
भाऊ गेलोय,
काय आंबे आणतो कोणाक घेतो आंबे?
व्हिडिओ करू गेलोय. होय, तू खयली?
या पेटी
सावतीन.
कसे
चला चल गे.
व्हिडिओ केलं झाला करू
हो चल
तुझ्या कलमा कडे होय.
आमच्या गावाक सांगियाक. होय,
कसे डझन घेता
आम्ही इकीत नाही.
तुम्ही? आता फक्त तुमकाच
होय चल. इकडे पण आंबे आहेत, तिकडे गावठी केळी आहेत. ती बघा गावठी केळी, भेंडी. बाकी भेंडे गावठी आहेत. इकडे आपल्याकडे पपई बघू भेटलो हा. आणि ही चायची पात ना, चायची पात, चाय टाकलास की चाय एकदम भारी होतली. भाजी हा ओली ओली गार,
अरे बघ काकी.
एकदम ओली हा.
नाही नाही, तिकडून नाही.
हे बघा, इकडे एंड होता ही लाईन. इकडे परत आंबे आहेत सगळे, शेंगे आहेत भुईमुगाचे. सगळे आंबे कसे?
300, 500.
300, 500, 350.
कशी अंडी?
आणि जांभळा कशी?
पाव किलो 100.
पाव किलो 100.
आजी.
वा, जांभळा. इकडे पण सगळे आंबेच आहेत, आंबेच आंबे सगळीकडे. इकडे पण आंबे, इकडे पण आंबे, इकडे पण आंबे. हे वाटता रायवळच वाटता. इकडे पण शेंगे. ही काय गावठी वांगी आहेत काय? फणस. तर मित्रांनो, इकडे आजी ही काय मोडलेली कडधान्य. हा, दर बुधवारी येतास. हा हा, एकदम अशी भिजत घातलेली आहे, डायरेक्ट जाऊन भाजी करू शकतो. खायली तुम्ही? हयलीच कोल्हापूरचे?
राहिले काय?
हा हा, इथे वेगळा आपल्या काहीतरी बघू भेटला. चला काकी, इकडे डब्बे वगैरे असत. आणि हय कलिंगडाचं दुकान, मोठी मोठी आहेत कलिंगडा. या असा पिवळा झालेला असताना आता गोड असता, आणि हय जर पांढरा असत ना तर गोड नसता. मी नेला असतंय घरात, पण गाडीवर ना नेऊ कसा. ही चवळी. करंदा कशी?
करवंदा 25 रुपये.
25 रुपये. ही चांदवड्याच्या पानात बांधलेली आहेत ना? तुम्ही काही हयलेच वेंगुर्ल्याचे? दर बुधवारी येतास? खयच्या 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 बाजारपेठे करतास?
सगळे सावंतवाडी, कुडाळ, वेंगुर्ला.
सावंतवाडी, वेंगुर्ला, कोण कणकवले की नाही?
कणकवलीत.
हा हा, त्या काहीतरी वेगळा बघू भेटला. पुढच्या बुधवारी पण येतालास? पुढच्या बुधवारी इलास तर ह्या काकांकडनं नक्की करंदा घेवा.
नारळ.
नारळ होत,
नारळ. हे कसे?
पेरू होत.
ते कसे? 40. हे किती?
तुम्ही दर बुधवारी येतास? हा. तर मित्रांनो, जिजामाता चौकातलो बाजार ह्यो बघून झालो. आता आपण पान बाजारात जाऊया आणि तिकडे ह्यो मेन बाजार असता आणि सगळे जुने गोष्टी आपल्याक बघू भेटतले. आणि तिथे एक मंदिर पण आहे, जर वेळ भेटलो तर ता पण बघूया. चला, इथून आपल्या राईट मारूचो असा, जिजामाता चौकाकडनं राईट इकडून, आणि तिकडून जर इलात तरी तिकडून बस स्टँडकडनं इलात तर आपल्याक लेफ्ट मारूचो लागतो, कारण आपण उलटे येतलो ना.
गर्दीच गर्दी. रस्तो छोटो हा थोडंसो, त्याच्यामुळे गर्दी होता. आणि इकडे ST ये जा असता, कणकवलीच्या बाजारपेठेत ST ये जा नसता, त्याच्यामुळे एवढी ह्या होत नाही. गर्दीच गर्दी. अरे बैलगाडी, तर आपल्या एक बैलगाडी बघू भेटली आहे, आपला नशीब असा. वा,
शिंग पण आहे.
हो दे खर्च. तर मित्रांनो, जिजाऊ चौकाकडनं पुढे येईल मी आणि इकडे छत्रपती शिवाजीनगर असा, दत्तराज मित्र मंडळ, छत्रपती शिवाजी महाराज की जय. किती छान मूर्ती आहे बघा इकडे. आता हे मला माहित नाही कुठे येईल, पण हे लिहिलेला असा जय भवानी. चला जाऊया. जेवढी तुमका उत्सुकता असा ना पानबाजार बघूची, त्याच्यापेक्षा माका उत्सुकता असा, कारण बऱ्याच व्हिडिओमध्ये मी पानबाजार बघितलंय आणि म्हणजे असा एकदम गावातला वाटता, जुना वाटता. बघू तुम्ही किती चालाचा काय माहिती. तर मित्रांनो, फायनली आपण येऊ पान बाजारामध्ये. हे बघा, सगळे गावठी व्यापारी दिसतो तिथे. मुळ्याची भाजी आ, काकडी आ. काकी ही कसली भाजी?
चवळीचो पालो हा.
चवळीचो पालो, एकदम वलो गारा. लिंबा, लिंबा कशी हो?
20ला 3, 50ला 5, 50ला 4.
हा हा, कोथंबीर बघा किती आहे ती, घसच लावल्याने. ह्या काय हा? काकी, काकी ह्या काय?
बेलची फुलं तशी त्यांचा पळसाची
फळसाची भाजी, भाजी करतात काय?
काढा
काढा बनवायचा.
हा, काढा बनवायचा.
सर्दीच ते ताप सर्दी किंवा आणि काय असलं तर.
ताप सर्दी वगैरे असली तर. हा हा, कशी ती? 20 रुपये. हा हा,
सगळ्याला औषधाला उपयोग.
काय काय नाव काय म्हटलं त्याचं? पळसाची पान, पळसाची फुलं. हा, पहिल्यांदाच बघतोय मी.
हा, ही खरोखरच औषधी असते.
तुम्ही खायली?
सगळ्यात बरी.
हा हा, खूप औषधी असा, साधा काय दिसला तरी औषधी आहे. तुम्ही खायची हयलीच? हा, दर बुधवारी येतास तुम्ही पण? हा, चला चला. तर मित्रांनो, इकडे परत दोन रोड गेले, इकडे पण एक गेलो आणि इकडे पण एक गेलो. आपण तिकडे जाऊन येऊया. हे बघा, सगळी पानाची दुकानं, इथे पण असा, इथे पण असा. हे बघा, इथे काका पान घेऊन बसले. हय काय वेगळा बघू भेटता आपल्या.
अगे फोपणीस ना, फोपणीस ना?
हा कोण
हां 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 हां.
कोकणीचा
कसा दा?
40 रुपयाचे.
हां हां हां. 40 रुपये. कोळीत
300 रुपये.
300 रुपये शेर पायली. आणि 4 शेराची एक पायली असता ना? हां हां हां. मागा पण माहिती आहे थोडा थोडा. 400 रुपये पायली, 300 रुपये पायली.
300 रुपये.
गावठी आहेत. तुम्ही विकवलास का?
गेल्या वर्षी जास्त होते, यंदा तसंच
हां हां हां. कमी झाले.
कमी झाले.
चला. हे बघा सगळी पानाची दुकानं. इकडे भाजीचा बरीच सगळी पानाची वगैरे दुकानं, जुनी दुकानं आहेत बघा. दुकानं कशी आहेत बघा. हेच बघूचा होता माका आणि तुमका पण दाखवचा होता. सगळा जुना. आता इथे लेफ्ट साईडला कॅमेरा घेते बघा. केवढा जुना दुकान आहे बघा. हा असा बघू पण नाही का बेटाचा. काय हो पाहू कसे पाहिली? पाहिली कशी? पाहिली 120 रुपये. हां. हे पण शेअर घेऊन इले. मशीन विशीन आणूची गरज नाही. भारी आहे. चला. पानबाजार पानबाजार. केळी आहेत गावठी. इकडे सगळी कडधान्य आहेत. तिथे पण ह्या जुनाच दुकान आहे सगळा. ह्या पण जुनाच दुकान आहे. वर्धम कला मंदिर. मिरची बहुतेक इकडे जुनी दुकानं बघू भेटली आहेत. अरे बापरे, ह्यो आता रोड खाली गेलो परत कलिंगड. इकडे पण एक रोड गेलो आणि इथे पण एक रोड गेलो. इकडे बाजारपेठ वाटा संपता. इकडे पण बरेच व्यापारी असत आणि एंड होता, संपली बाजारपेठ. आणि इकडे जाऊन बघूया आणि नंतर मग तिकडे जायचं आपले. हे बघा ही जुनी दुकानात, हॉटेल जुना एकदम, श्रीकृष्ण हॉटेल. हे बघा सगळा जुना, जा परत परत बघून सारख्या वाटता. इथे पण जुना दुकान.
हे बघा, असा डोर कसा बघा. आता शटर आहे इथं, पहिला लाकडी होता सगळा. हे बघा, इकडे वाटतं सगळं गरम सामान भेटता वाटतं. अरे हे बघा, चुनो कसं घेऊन इलेत बघा. काही चांदवड्याच्या पानात ना,
फळस
फळसाच्या पानात. आणि कसं ह्या पुडी कशी?
10 रुपये.
10 रुपये. थंयसून जाताना येतंय. हे कसो ह्यो गावठी चुनो.
तुम्ही कुठले?
सांगव्याचे, सांगवे सांगवे सांगवे, कनेडी, कनेडी बाजारपेठ.
सांगली,
हां, कणकवली तालुको.
कणकवली. कणकवली गावठी नाही ना?
हा नाही नाही, आमच्याकडे ह्या भाऊ भेटायचा नाही, हे तुमच्याकडेच.
चुना गावठी नाही चुना. हा, हे डबे.
डबे डबे सगळे दुकानातले. अंकिता चुना आणि राजा चुना.
अंकिता राजा, होय होय. इथं हे चांगला.
होय होय, ह्याचा त्रास नाही होणार ना, हे लागणार नाही.
या, हे गावठी चुना.
बघा, सुपारी, सुपारीचं दुकान हा आणि नारळ वगैरे आहेत. तर मित्रांनो, पुढे येलो आपण. तो जो रोड असा ना तो गुलमोहर हॉटेलकडे आता सरळ. आणि ते काका माका बोलले तिथले. आणि इथे बघा सगळीकडे पानाच असा गोल केलेली आहे बघा. आणि कांदे बटाटे, सगळीकडे कांदे बटाटे. कांदे किंवा कांदे एवढे मोठे आहेत बघा, पण कांदे बारकेच घेऊचे असतात म्हणजे टिकतात. 4 किलो 100. काय हो मिरची कशी? काय हो मिरची कशी? 220. एवढी मोठी पिशी आहे बघा. परत कांदे बटाटे इकडे सगळं वाटतं कांदे बटाटेच मला मार्केट भरता वाटतं त्याच्या आतमध्ये. भाजी कमी आहे पण कांदे बटाटेच सगळे.
100ला 4 किलो कांदे.
आणि बटाटी
बाडे 50 रुपयाला 1.25 किलो, 40 रुपये.
हां हां, 50 किलो 1.25 किलो, 50 रुपये 1.25 किलो.
लसूण 50ला अर्धा किलो. हा, बटाटे 50ला 1.25.
हां हां, चला मित्रांनो, आता डायरेक्ट मी खाली येलोय जिकडे पाठीमागे गुलमोहर हॉटेल असा आणि इथे सगळं बाजार भरलेलो असा खाली. इकडे काजी होत. काजी कशी किलो?
160. इकडे 10 रुपयांनी जास्तच, कन्नडी कणकवली कमी आहेत. तूर डाळ, इकडे मिरची असा. आणि पुढे परत दोन पानाची दुकानं ती दाखवतोय तुमका. आणि त्याच्यानंतर आपण डायरेक्ट मगाशी एक साईड बघूची होती बघा, ती बघूया, ती बघूची रावली आपली. इकडे बघा सगळ्या गावठी या, या गावठी या. सगळे उघडे तांदूळ, कांदे बघा कसे घेऊन इले आहेत बांधून माळ. ह्या बऱ्यापैकी सगळ्या गावठी या. इथे दोन दुकानं होती परत पानाची, सगळी पानाचीच दुकानं. कांद्याची माळ बघा, जे आता आपण बघितलं, सगळी छोटी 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 दुकानं. इथे होती पानाची दुकानं इथे, हा ती बघा वली वली गार एकदम. हे बघा कशी गोल लावलेली आहेत पाना. चला, सगळी पानाची दुकानं. जुना दुकान आहे काकांचा, खूप खूप जुना दुकान आहे ना. होय, किती वर्ष साधारण असतात? 40 वर्षांना. अशी ह्या बाजारपेठेशिवाय काय बघू गावत नाही कुडाळशिवाय. चला भेट. तर मित्रांनो, हे काका हातात सायकल घेऊन आणि ह्या नारळ सोलूचा हत्यारा, आणि आपण नारळ सोलू शकतो. हे नारळ असं मारायचो आणि नारळ सोलायचो. तर इथून आपले राईट मारून जायचं जिकडे इल्लव तिकडे. आणि एक साईड आपण बघू नाही, मगाशी म्हटलंय तशी ही साईड बघूया. गरम झाला खूप. परत त्या कलिंगडच्या दुकानाकडे गेलो, इकडे संपलो तो मी तुमका दाखवलंय मगाशी. आणि इथे परत जाऊया पुढे. तर मित्रांनो, इकडच्या खालच्या साईडला येलो, इकडे बरीच दुकानं आहेत, मसाला वगैरे असा. हे बघा, एक पिशी नेलंय तर 5-6 वर्ष मसाला बघू नको. शाळा सुटली, सगळीकडे मिरचीच मिरची, भाजीचीच दुकानं बऱ्यापैकी. इकडे सगळा मसाल्याचं सामान सगळा पॅकेटमध्ये घेऊन इलेत काका, म्हणजे घेऊक बरा.
तुला काय वाटलं?
काय हो, सगळे बाजारपेठ करतास? हा, ह्या तुमचं दुकान शिरसाट मसाले.
मारलंय मारलंय, होय मारलो. सगळा गरम सामान आहे, ह्या टाकलास की मसाला तुमचा एकदम जबरदस्त बनतलो. अरे मोबाईलचे कवर इकडे काय, इकडे काहीतरी बनता बघूया. लाडू बनतात वाटतं पोह्याचे. होय पोह्याचे लाडू, वा, सगळा घरगुती बनवलेला. काय नाव? पांडुरंग हॉटेल. इकडे सगळी कपड्याची दुकानं बऱ्यापैकी, वाटी पण असत. जास्तीत जास्त कपड्याची दुकानं आज बघितलंय मी, छोटी मोठी छोटी मोठी का होईना. ह्या वाटतं सगळ्यात छोटा दुकान असा, जुना दुकान असा. हे आम्ही कोकणी संस्कृतीच्या युट्यूब चॅनलवर बघितलेलं आहे, सगळ्यात जुना बघा. आता वाटतं होलसेल बघतात ते, असं त्या व्हिडिओमध्ये सांगत होतो तो. संपलं. इथे एक मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये जाऊया आणि डायरेक्ट नंतर मग बस स्टँडकडे जाऊया, कारण बस स्टँडकडे आपली गाडी लावलेली असा. म्हटलं चलतच येऊया आणि आपल्या काय माहीत नाही तर चलत चलत विचारत विचारत गेलेला बरा. कातो नेऊन काय करू घराकडे, भांडी घासणार अजून येऊक नाही आला घरात. तर मित्रांनो या मंदिरामध्ये आपण येलो आणि हा मंदिर हनुमान मंदिर असा छान वाटतं, एकदम शांत. बाजारपेठेत गेल्यावर असं गडबड गडबड चालू असतं, पण इकडे शांत वाटतं. बजरंग बली की जय, जय बजरंग बली. केवढी मोठी मोठी मूर्ती आहे बघा. ते खाली परत दगडी बजरंग बली असा दगडाचं शिल्प असं संपूर्ण. इकडे गणपती बाप्पा असत, इकडे नीती देवता इथे लिहिलेलं असा. आणि मंदिर खूप छान आहे. इथे मारुती स्तोत्र लिहिलेलं आहे आणि इथे मारुती नमस्कार लिहिलेला असा. मोबाईल बंद ठेवा, ठीक आहे, आपण मोबाईल बंद करूया. तर मित्रांनो बऱ्यापैकी बाजारपेठ बघून झाली हा, पण मगाशी माझ्या गावठी चुनो घेऊचो होतो, आमच्या घरात एक आजी आहे तिच्यासाठी, पण त्या दुकानात माका काय गावत नाही. इतकं फिर फिर फिरलोय, माका असं वाटतं तगडी असा वाटता. बघूया पुढे जाऊन जरा. गावठी चुनो घराकडे नेलंय ना तर आजी खुश होतील एकदम. आणि 10 रुपयात भेटता सुनो. तर मित्रांनो, काकांचं दुकान आपल्याला भेटला आणि इकडे आपण सुनो घेतलो. काका, तुमचं नाव कसा?
पुरुषोत्तम धानवंतकर.
हा,
पुरुषोत्तम धानवंतकर कित्याक?
पुरुषोत्तम अंसुलकर. हा, दर दर बुधवारी येतास. हां हां, घरी नाही आमच्याकडे असं झाड. चला, गावठी चुनो, म्हातारी खुश होतली. चला आता डायरेक्ट आपण बस स्टँडकडे जाऊया. कणकवली नाही, याला ऊन लागता ना, भिरभिराक झाला संपूर्ण. तर मित्रांनो, असं होतो आजचा व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये आपण कुडाळची बाजारपेठ बघितलं. आताच एक 3-1 वाजता मी घरी येईल, थोडंसं जेवलं आहे आणि म्हटलं शेवटचा व्हिडिओ पण बनवूया. आणि हो आता शेवटचा मी व्हिडिओ बनवतो ह्या ब्लॉगचो. तर कुडाळ बाजारपेठेमध्ये पान बाजार तर होतो, तो भारी होतो आणि सगळी पानाची दुकानं होती, ही एक वेगळी गोष्ट. आणि जुनी दुकानं बघू भेटली. खूप मोठी कुडाळची बाजारपेठ असा, फक्त बाहेरसून आपल्या एक छोटी वाटतं, पण आतमध्ये आपण गेल्याच्या नंतर ना खूप मोठी आणि खूप बरेच गोष्टी बघू भेटतात. मेन तर ती जुनी दुकानं. व्हिडिओ कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनल नवीन असाल तर लाईक, शेअर आणि कमेंट करू विसरा नको आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. ओके, कारण आता अजून मी बाजारपेठेचे ब्लॉग, बाजारपेठेची सिरीज संपलेली नाही, बरेच व्हिडिओ मी घेऊन येणार असं आहे आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवणार असं आहे. बाय.